Big boss season five हे सध्या जास्त चर्चेचा विषय, कारण इतका स्पर शो चालला. मी स्वतः याच्या आधी कधीही बिग बॉस बघितलेलं नाही आहे, पण आत्ता मी हे सीझन पाहते. हिंदीतलं तर एकही पाहिलेलं नाही आहे मी सीझन सीझन सोडा, एपिसोडसुद्धा नाही बघितलेला. पण बिग बॉस मराठीचं सेकंड सीझन मी पाहिलं होतं, ते पण एक दोन आठवड्याचं, त्याच्यानंतर ते पण नाही बघितलं. हे मात्र स्टार्ट टू एंड वेड्यासारखं पाहते, कारण याच्यामध्ये मातीतले कलाकार, आपल्यातले कलाकार त्यांनी घेतलेले असल्यामुळे ना ते बघायला जरा जास्त इंटरेस्टिंग वाटतं आहे. आता सूरजच्या बाबतीत जर म्हणायचं झालं ना तर तो भोळा आहे, गरीब आहे, चांगला आहे, ह्याच्याबद्दल काहीच दुमत नाही आहे. पण एवढ्या एका गोष्टीवरनं त्याला पूर्ण महाराष्ट्रानं सपोर्ट करणं म्हणजे बाकीचे जे जीव तोडून मेहनत घेतात त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं होतं. तर सूरजनी स्टेप बाय स्टेप इम्प्रूव्हमेंट केलेली नाही असं नाही. कॅप्टन्सीमध्ये त्यांना मात्र घोळ केला. त्याला पहिल्या आठवड्यापासून कॅप्टन व्हायचं होतं, पण त्यानं काय केलं की जेव्हा कॅप्टन्सी आली, निक्कीला बोलण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा त्यानं काय केलं की जाऊ दे, ती नाही ऐकून घेत, तुम्ही जरा समजून घ्या. असं नाही, कॅप्टन असा नाही करू शकत आणि हे भाऊच्या धक्क्यावर नोटीस झालं पाहिजे. कारण कॅप्टनचं कामच आहे की कुणी नियमभंग केला तर तो त्यानं त्याच्याबद्दल त्यांना शिक्षा तरी केली पाहिजे किंवा त्याच्याकडे ते काम करूनच घेतलं पाहिजे. आणि जिथे जिथे गोष्टी बिघडतात तर तिथे बघायची भूमिका न करता स्टँड घेतला पाहिजे. हे कॅप्टनचं काम असतं. तिथे सूरज थोडासा कमी पडत होता आणि अजूनही पडतो आहे. आता काल जेव्हा लक्झरी प्रोडक्ट्स पुन्हा मागवले गेले तर त्यावेळेस मात्र तो ॲग्रे ॲग्रेसिव्ह झाला. पण ज्यावेळेस त्या गोष्टी घडत होत्या तेव्हा मात्र असू दे, आपलेच आहेत, नाही, त्याला तो रोल समजला नाही. मुळात त्याला माणुसकीनं राहण्याची सवय असल्यामुळे सुद्धा त्याच्या ह्या वीक पॉईंटमुळे त्याच्या कॅप्टन्सीमध्ये रोल थोडासा कमी पडलेला आहे असं मला तरी वाटतं. पण ठीक आहे, प्रत्येकाला संधी मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपली पॉवर किती आहे, आपण काय करू शकतो हे सुद्धा कळतं. असं डिस्कशन सध्या घरामध्ये चाललं आहे की पॅडी दादा जे आहे ते सूरजचं जे पब्लिक आहे, बाहेर जे सपोर्ट त्याला मिळतो आहे ते स्वतःकडे वळवण्यासाठी किंवा तो सॉफ्ट कॉर्नर मिळवण्यासाठी सूरजचा वापर करतात. एका पॉईंटला असं खरं पण मानू शकतो आपण, पण दुसऱ्या पॉईंटला असं वाटतं की त्यांना खरोखर अटॅचमेंट असेल तर, कारण तिथे स्वार्थ दिसत नाही आहे, म्हणजे मला तरी अजून दिसलेला नाही आहे स्वार्थ. आता कालचं डी पी दादाचं, वैभवचं आणि अरबाचं डिस्कशन झालं की संग्राम आल्यामुळे डी पी दादाचा चेहरा असा बारीक झाला आहे, कारण सूरज जो आहे तो संग्रामदादाच्या पुढे पुढे करायला लागला आहे. पण ठीक आहे, आधीपासून तो फॅन आहे. मुळात त्या घरामध्ये वैभव, अरबाज, पॅडीदादा आणि सूरज हे चौघच्या चौघं संग्रामभाऊचे फॅन दिसत आहेत. कारण अरबाजसुद्धा खूप रिस्पेक्टफुली बोलतो आहे, अजिबात त्यांच्या पुढे म्हणजे एक त्याच्या नजरेत दिसतं आहे की कुठेतरी हा आयडल आयकॉन असू शकतो, संग्राम हा त्याच्यासाठी आयडल असू शकतो एकेकाळी. ती इमेज मनात असल्यामुळे ते ॲग्रेशन त्याच्या बाबतीत निघेल असं काही वाटत नाही. त्यानं ठरवलं जरी तरी तो करेल असं मला वाटत नाही, कारण बोलताना सुद्धा तो खूप रिस्पेक्टफुली बोलतो आहे. तर याच्यावरून असं वाटतं आहे की त्या दोघांचं कधी वाजेल आणि वाजलं तरी तिथे समजदारीत दिसेल आपल्याला. पण पॅडीदादा जर का सूरजचा आधार घेत असतील वोटिंगसाठी तर अजून तरी तसं काही चिन्ह दिसलेली नाही आहेत. कारण अनसीन अनदेखामध्ये सुद्धा जेव्हा छोटे छोटे सीन दाखवले जातात, आतमधल्या गोष्टी दाखवल्या जातात, तर त्याच्यामध्ये सुद्धा पॅडीदादांचा काय असा वाईट हेतू किंवा स्वार्थ जाणवत नाही आहे. पण ठीक आहे, जर त्या घरातल्यांना जर का तसं वाटत असेल तर आपल्यालाही पुढं कळेलच. राहिला प्रश्न निक्कीचा, तर निक्की गेल्याशिवाय आम्ही हा शो बघणार नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. पण खरं सांगायचं झालं तर ती आहे म्हणूनच हा शो चालला आहे असं मला तरी वाटतं. कारण ती गेल्यानंतर तुम्ही काय बघणार आहात? काहीच नाहीत बघणार. तुम्हाला फुटेज काय मिळणार आहे, तुम्हाला बघायला काय मिळणार आहे त्याच्यात? पिकनिक. आणि पिकनिक तर कुणी बघत बसणार नाही. बिग बॉस टीमचं ना एक गोष्ट खूप आवडते, म्हणजे मी मुळात बिग बॉस का बघते, कारण त्याच्यात जे टास्क दिले असतात ना ते खूप भारी असतात. आणि ते खेळताना ना ज्या गोष्टीनं तो खेळायला पाहिजे त्या पद्धतीने जर का खेळला ना तर लिटरली टी आर पी आत्ता जी आहे त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकते. पण आता यांना खेळायचंच नाही आहे ना, ॲग्रेशनच दाखवायचं आहे किंवा ती सगळी तोडमोडच करायची. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून इतका सुंदर गेम प्लॅन केलेला असतो. आणि नेमकी ही ॲग्रेशनवाली टीम जी आहे, टीम ए, तर ती पूर्णपणे <clears throat> घोळ करून टाकते त्याचा, पूर्णपणे म्हणजे ना सत्यानाशच करून टाकते. म्हणजे सगळी मेहनत त्या बिग बॉस टीमची अशी पाण्यात घालवते. तर याच्यावरती काहीतरी कठोर निर्णय बिग बॉसनी घेतला पाहिजे, तर आणि तरच आम्हाला हे टास्क एन्जॉय करता येतील असं मला वाटतं. राहिला प्रश्न जान्हवी आणि वैभवचा. <clears throat> जान्हवीचं सगळंच नाटक आहे, पहिल्या दिवसापासून नाटक आहे. भांडणं काढणं, परत ती माफी मागणं, परत गिल्ट बाळगणं, हे सगळं सगळंच नाटक आहे. तिला फक्त आणि फक्त लोकांच्या चर्चेत राहायचं एवढा एकच मोठं आहे. तिला ट्रॉफी जिंकायची असं पण मला वाटत नाही आहे, तिला फक्त चर्चेत राहायचं आहे. बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, असं जे तिच्या डोक्यात आहे ना तर ते त्या पद्धतीनं ती खेळते. त्यामुळे तिला सतत मुद्दा लागतो आहे छोट्यातल्या छोट्या गोष्टीचासुद्धा. आणि मैत्रीच्या बाबतीत म्हणाल तर ती बदललेली नाही आहे. बी टीममध्ये ती अजूनही घुसलेली नाही आहे. तिचा अजूनही सॉफ्ट कॉर्नर हा निक्की आणि अरबाजबद्दलच आहे आणि ती खरोखर कॉपी कॅट आहे. पण आता तिला ते डाग पुसायचा आहे म्हणून हे सगळे नाटकीपणा चालला आहे तिचा, बाकी काही नाही आहे. नाहीतर ती ती बदललेली नाही आहे, नाही तिला टीम बीबद्दल काही सॉफ्ट कॉर्नर आहे असं तर काही तिच्यात जाणवत नाही आहे, ते अजूनही. आणि राहिला प्रश्न वैभव, वैभव का आलाय मला तेच कळत नाही. त्याचा नेमका काय रोल आहे तेच समजत नाही आहे. म्हणजे त्याला काय करायचं आहे, आपल्याला यायचं आहे, खायचं आहे, प्यायचं आहे, निवांत बसायचं आहे. त्याला इतक्या वेळा बोलल्यानंतर पब्लिक इतकं बोलते, त्या भाऊच्या धक्क्यावर इतक्या वेळा अपमान केला आहे त्याचा, त्याला अरबाज टू म्हटलं जातं, तरीसुद्धा त्याला पुन्हा पुन्हा यायचं आहे आणि तेच पुन्हा सिद्ध करायचं की येस मी आहे अरबाज टू. <laughs> ह्यानं काय होणार आहे, तू बाहेर काय इमेज घेऊन जाणार आहे ही? म्हणजे माणूस म्हणून तो वाईट नाहीच आहे, पण तू इथं गेम खेळायला आलायस ना, तर तू त्या पद्धतीनं राहणार. तू बऱ्याच गोष्टी करू शकतो असं सगळेजण सांगतात, तरी त्याच्या डोक्यात घुसत नाही म्हटल्यावर ते गेल्या वेळेस त्याला टॅग पण दिला होतं, कळते पण वळत नाही, तशातला काहीतरी प्रकार आहे. त्यामुळं ह्यावेळेस जे नॉमिनेशन झालेत ना त्याच्यामध्ये वैभव नक्की जाणार आहे, कारण त्याचा काहीच काहीच उपयोग नाही आहे. त्या टीम एला पण नाही आहे, टीम बीला पण नाही आहे. तो नुसताच शोपीससारखा घरात आहे. <laughs> त्याच्यामुळे ते खराब झालेलं शोपीस कसं असतं आपण बाहेर टाकून देतो, तसंच आता पब्लिक करणार आहे. कालच्या नॉमिनेशनमध्ये खूप चान्स होता ह्या चौघांना पण नॉमिनेट करण्याचा, पण ते सगळं डील करण्याच्या नाते डील का करतात मला तेच कळत नाही. हे डील करण्याचा प्रश्नच नाही आहे इथे. तुम्ही तुमची मतं ठाम मांडलीच पाहिजेत ना. हे कशासाठी टास्क देतात? डीलच करायचं तर मग तुम्हाला बिग बॉसने विचारलं असतं ना की तू सांगा सगळ्या कोणाकोणाला काय काय वाटतं, मग तुम्ही एकमतानं ठरवा आणि आपण त्यांना नॉमिनेट करू, असं झालं असतं ना. त्यासाठी टास्क द्यायची काय गरज होती? इतका सुंदर टास्क असताना सुद्धा तिथे डील करत बसले, तू मला वाचवणार असशील तर मी तुला वाचवतो. अरे काय हे असलं बघत बसायचं का आम्ही? ह्या गोष्टीचा खरोखर भाऊच्या धक्क्यावरती ना दोन्ही टीमला सुनावलं पाहिजे. हे डील हा प्रकार का करतात? तू मला वाचवणार असशील तर मी तुला वाचवतो. अरे कशाला, नका असलं करू, त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्ही प्रॉपर खेळा ना गेम. तुमच्याकडे किती कारण आहेत, खूप कारण आहेत. निक्कीनं नियम तोडले, जान्हवीने तर काय म्हणजे वेगळाच म्हणजे कॉपी कॉपीच केलं आहे, सरळ सरळ निक्कीला कॉपी केलं. हे दुसरं कारण होतं. ते अंकिताला आठवलं नाही म्हणजे काय, तिनं बघितलं काय? आणि अरबाजने तर काय ते ॲग्रेशन दाखवलं, त्याच्यामुळं मुळात त्या दोघांना बाद करण्यात आलं. हे सगळ्यात मोठं कारण होतं. वैभव त्याच्यावरती होता, हे सुद्धा मोठं कारण होतं. तुम्हाला बिग बॉस संधी देते की पब्लिकला हे चार लोकांमधली टीम फोडायची आहे, त्यांना बाहेर काढायचं आहे. बिग बॉस संधी देते आणि ही बावळट डोक्याची माणसं ती संधी पूर्णपणे घालवून टाकतात.
त्यामुळे याच्यावरती बोलणं पाहिजे, म्हणजे असं झापलं पाहिजे का नाही यांना, की त्याशिवाय यांना अक्कलच येणार नाही आहे की आपण काय करायला लागलो. म्हणजे मला ना कधी कधी असं वाटतं की मी जर बिग बॉसमध्ये असते ना, पण मला का घेईल बिग बॉस, मला का घेईल, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी. कारण अजून तिथपर्यंत पोचली नाही ना मी, काय का का म्हणून घेईल मला बिग बॉस असं पण वाटतं. पण असते ना मी अशी सुट्टी केली असते का नाही सगळ्यांची, छुट्टी छुट्टी केली असते अशी छुट्टी. ठीक आहे, जाऊ दे आता, काय बोलणार आता मी. नाही पण बोललं तर पाहिजेच ना, पब्लिक आहेत आपण बघतो. एवढं प्रीमियम रिचार्ज करून मी बघते एवढं बिग बॉस, कधी न बघणारी बाई मी, म्हणजे <coughs> सॉरी, बिग बॉसला एकदम थर्ड क्लास शो मांडणाऱ्यातलीच मी पण एक आहे. पण यावेळ मराठीत जरा बरं दाखवतात, जरा फॅमिलीनं बघण्याजोगं तरी दाखवतात, त्याच्यामुळं मी हा सीझन बघायला लागले. राहिला प्रश्न डीपी दादाचा, काय म्हणजे फॉलोअर्स आहे यार मी तुमची, तुम्ही तर म्हणजे इतकं डिसअपॉइंट केलं आहे ना, बेकार डिसअपॉइंट केलं आहे. म्हणजे किती संध्या मिळाल्यात तुम्हाला, इतक्या संधी मिळाल्यात ना की तुम्ही स्वतःला दाखवू शकत होता. टास्कमध्ये असू दे किंवा घरामध्ये असू दे, एक शब्द बोलतात मागं होतात. त्यांना टिंगलटवाळी करण्यापलीकडं दुसरं काही दिसत नाही. असं नाही की त्यांच्यात ॲग्रेशन नाही आहे, असं नाही की त्यांना बोलता येत नाही आहे, भरपूर तर काय कमी वाजलं आहे का, पण काय तिथं करायला लागलेत कुणास ठाऊक. म्हणजे त्यांनी पब्लिकच्या भरोश्यावर ठेव ठेवलं की तुम्ही मला वोट करत राहा, जोपर्यंत करताय तोपर्यंत मी राहणार, ज्या दिवशी कमी होणार तेव्हा मी निघणार. म्हणजे गेम जिंकायचा आहे किंवा मला हे करायचं आहे, एकतर आठवडाभर काय करायचं नाही, आणि जेव्हा नॉमिनेशनची वेळ येते तेव्हा हे बघ मी माझा विचार कर. ते घनश्यामच्या पुढं तर कसलं तोंड केलं होतं ते, कसलं ते बोलत होते, हां हे मला अजिबातच पटलं नाही, ती गोष्टच पटली नाही. पण इकडे आई आणि बायको पार होर्डिंग बिल्डिंग लावून, हे कोल्हापूरवाले एवढे होर्डिंग बिल्डिंग लावून तुमचं वोटिंगसाठी प्रयत्न करताय, तुमच्यासाठी बोलतायत की वोट करा वोट करा, पण का करायचं तुम्हाला वोट, ह्याचं रिझन द्या ना लोकांना की मी ह्या गोष्टी करतो म्हणून मला तुम्ही वोट करा. तुम्हाला आम्हाला पुढे बघायचं आहे, याच्यासाठी तुमची काहीतरी ॲक्टिव्हिटी पाहिजे ना, काहीच नाही आहे. पण भांडणंच करायचे असं नाही आहे, पण तुम्ही मस्ती मजाक करताय इथपर्यंत ठीक आहे, आणि आम्हाला ते दाखवतंय ना, असं नाही की बिग बॉस आम्हाला दाखवत नाही आहे. किती वेळा संधी आली माघार घेऊन, हां ठीक आहे ठीक आहे असं करू का, माघार का घ्यायची तुम्हाला, घ्यायचीच कशासाठी माघार नाही घ्यायची. कितीतरी वेळा संधी आली तुम्हाला प्रत्येकाला भिडायला. तुम्ही अंकितावरती ती रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू म्हणतात ना, तशातला प्रकार आत्ता चालू आहे डीपी दादाचा, आणि ते नाही आवडलं, अजिबातच नाही आवडलं.
ठीक आहे, बघू कुठपर्यंत चालतात. फॉलोअर्स आहे तुमची, कधीपासूनची फॉलोअर्स आहे आणि असं मला डिसअपॉइंट केलं तुम्ही, अजिबातच नाही आवडलेलं. वर्षा मॅम खतरनाक डोकं आहे बाबा. <laughs> वर्षा मॅमबद्दल काय सांगायचं, डोकं जबरदस्त आहे त्यांचं. इतकं शांतपणे मुद्देसूद, अजिबात ॲग्रेशन नाही आहे. अरे म्हणजे ह्या टीम मेंबर्सला ना पॅडी दादा आणि वर्षा मॅमकडनं शिकलं पाहिजे की कशा पद्धतीनं गेम खेळायचा. हे म्हणजे खरोखर यांनी सिद्ध केलं आहे दोघांनी की आम्ही तुमच्यापेक्षा इंडस्ट्रीत पण वरचढ आहोत आणि गेममध्ये पण. हे बाकीचे काय म्हणजे करतात कुणाष्ट. आता एकंदरीत असं बिग बॉसबद्दलची माझी तरी समरी आहे असं मला तरी वाटतं. माझ्या ह्या विचारांचा भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने थोडा तरी विचार करावा. आणि रितेश भाऊंना एकच सल्ला देईल, थोडेसे डायलॉगबाजी कमी करा, नॅचरल जे ॲग्रेशन असतं ना ते दाखवा. नॅचरल कमी दिसतं आणि तुम्ही फिल्मची शूटिंग करताना जे डायलॉगबाजी करतात ना ते ते तसं वाटतं. ते लोकांचं जे आत्ता होतं ना स्क्रिप्टेड आहे स्क्रिप्टेड आहे, ते त्याच्यामुळं होतं आहे. हां, भाऊचा धक्का हा स्क्रिप्टेडच असतो, त्याच्यात जी मतं मांडली जातात त्याला मुद्दे जे दिलेले असतात ना बोलायला, त्याच्यावरती आपलं मत मांडायचं, काय बोलायचं हे पण ठरवलेलं असतं असं मला वाटतं. बऱ्याचदा तर ही पण चर्चा असते ना की हा शो स्क्रिप्टेड आहे, सगळं आधीच ठरवलेलं असतं. असं नाही, जर का सगळं आधीच ठरवलं असतं ना तर घनश्याम गेल्या वेळेस गेला नसता. कारण मी सांगितलं होतं की घनश्याम ह्यावेळेस जाणार, कारण त्याचा काही दिसलाच नाही गेम, त्याच्यामुळं तो जाणारच होता. राहिला प्रश्न स्क्रिप्टेडचा, असं वर्ड टू वर्ड एवढं स्क्रिप्टेड ही ॲक्टर थोडीच सगळे याच्यात. सूरजला ॲक्टिंग येते म्हणजे तशी प्रॉपर ॲक्टिंग येत नाही ना, जसे की पॅडीदादा आणि वर्षा ते करून. आणि ॲक्टिंग आणि नॅचरलमधला फरक आपोआप कळतो, एवढं काही नाही आहे. ते नॉर्मल घरात जसे वागतात ना तसेच ते वागतात आणि त्याच गोष्टी घडतात. पण प्लॅनिंग करून घडून आणलेल्या गोष्टी मात्र नक्की आहेत बिग बॉसमध्ये. सगळं प्लॅनिंग, जे बिग बॉसचं चक्रव्यूह म्हटलं जातं ना ते खरोखर आहे. प्लॅनिंग करून ह्या गोष्टी घडून मात्र नक्की आणल्या जातात. त्याच्यामुळं हा शो स्क्रिप्टेड आहे असं मी म्हणणारच नाही आहे, स्क्रिप्टेड नाही आहे हा शो, पण प्लॅनिंग मात्र केलेलं असतं की जर आपण असं केलं तर काय होऊ शकतं, कोण दिसू शकतं, कोण दिसलं पाहिजे आणि कोण मागे राहू शकतं, हे सगळं प्लॅनिंग बिग बॉसचं असतं मात्र.